हो रे विशाल, कुठे चालला आज? हं? सकाळीच लवकर अंग पाय आणि मला नाश्ताही बनव म्हणला. हं? कुठे चालला तो?
का मम्मी, कुठे जाईन मी?
नाही म्हटलं, सकाळीच झाला ना तुझ्या अंग पाय, हं? रोज तर धुत नाही.
बापा आई, आज मतदान नाही आहे का?
अरे हो, खरं विसरलीच होती. याही वर्षी लावला का तुझा नंबर मतदान बूथवर?
हो हो मम्मी, ठेवतात ना तिथं गावातले दोन तीन जण.
ते विशाल, परच्या परच्या पाठवशील मग.
हो हो.
बापा विशाल, तू जायचंच आहे का?
जातो ना पप्पाजी, थोडासा नाश्ता करतो ना जातो.
जा ना विशाल, हं? प्लेटमध्ये काढली आहे, जा कर नाश्ता कर.
हो हो. शांता, कशाचा नाश्ता बनवली आहे?
पोहे बनवले बापा, कशाचा नाश्ता बनवी? करा ना पटकन ब्रश करा, तुम्ही करून घ्या नाश्ता.
अरे, ब्रश करायचा राहिलाच नाही का?
हा बापा, हं? आता अर्धी वयही झाली तरी तुमच्या लक्षात राहत नाही ब्रश कर झाला की नाही झाला म्हणून.
अरे, दररोज उठलो की पहिले ब्रश वगैरे करतो आणि मग जातो शेण फेकायला. आता बापा आज तू काही उठली नव्हती तर म्हणलं आता जाऊन येतो मी. आता का उठवू म्हणलं तुला चहा बनवायसाठी, मग या भानगडीमध्ये राहिला ब्रश करायचा.
हो बापा, आली होती जाग तर 4 वाजले होते, म्हणलं आतापासून कशाला उठू, मग जे लागला डोळा तर उठलीच नाही, तुम्ही आवाज नाही दिले.
मी तुझ्यासारखा नाही आहो झोप खराब करणारा. नाही उठला का मार आवाज मारते तू.
करा करा, ब्रश करा पटकन, काढते प्लेटमध्ये नाश्ता.
बापर, मग का आला असेल ना तोडायला? आला नाही तर का बापा? हं? पण हा पाऊस पाऊस येत होता ना, त्याच्यामुळे तोडलं नाही. पाय ना, सरपंचानं मक्का तोडला, पाण्यामध्ये सापडला, झाली ना तकलीफ आली ना. 2 दिवस रोडावर आणू आणू वाळू टाकावा लागला. हो असा तो रोडावर वाळू टाकला होता तो सरपंच भाऊचा आहे का? नाही तर का? कधी तोडून राहिला तर मग? अरे बापा, का कधी तोडून राहिला म्हणते हं? आता लग्न आहे ना, आता हे आमच्या इथली जाणार आहे लग्नाला उद्या. असं का? कुठं आहे ते लग्न? आहे बापा, तिच्या आता भावाच्या पोरीच्या लग्न आहे. आता आजच जाईन म्हणत होती तर बसेस नाही आहेत खरा ना. काय बसेस नाही आहेत? हो ना बापा, बसेस आहेतच नाही डेपोच्या सुरू. हो का सांगते बाबूराव, हं? कशाला राहतील बसेस बंद? उलट्या त्या बसेस चालू पाहिजेत. आणि मी तर म्हणतो मस्त फ्री पाहिजे हं? मतदानाच्या दिवशी ना बसेस फ्री पाहिजे, कुठेही जा. का बापा रमेश फ्रीच्या गोष्टी करते हं? उलट कालही बसेस चालू नव्हत्या आणि आजही नाही आहेत सुरू. आता कालचीच गोष्ट सांगतो तुला. काल वापस येत होतो मी, त्या बस स्टॉपवर लोक होते हं? मग थांबवलं बापा माझा मेटॅडोज. आता हात दाखवला तर मी थांबलो. अजी म्हणते तर आम्ही 2-3 तास झाला म्हणतात तिथं उभे आहोत, हं? एकही बसेस नाही आले म्हणतात, घेऊन चला म्हणतात. ते गहू वगैरे पोहोचवून दिलो होतो एका पार्टीकडे, मग होता आता मेटॅडो खाली, म्हणला बसा बापा. असा का उपादच झाली त्यांची नाही का? लग्नाला गेले होते बिचारे, रिटर्न येत होते. आता सगळे इकडे गाडी वगैरे राहते का? हं? नाही तर कोणी बायात जातात लग्नाला, मग माणसं नाही गेले तर बायात जातात, तर मग बसमध्येच जातात ना ते.
हो हो, आणि आता अर्धी तिकीट झाली तेव्हापासून तर बायाच जातात बापा, जिथं पाहिला तिथं बायाच जातात. बटा कुंताला पाठवते इकडे तिकडे म्हणून सांगून राहिला. होते ना म्हणते 100 रुपयाचं काम 50 रुपयात. मग बाबूराव, हं? जमला मग तुझा काम नाही का काल? हं? निघाली तुझी रोजी बढिया. हो हो, जमला की काम. हं? 50-50 रुपये दिले होते, 7-8 जण होते. हो ना बटा, तू तर तेवढाच पाहत राहते. आता पाय रमेश, बसनं गेले असते तर पैसे द्यावाच लागले असते ना. हं? मी म्हणीनच म्हणत होतो का पैसे द्यावं लागेल बापा, तर त्याच्या पहिलेच ते म्हणतात अजी पैसे देतो आम्ही तुम्हाला, हं? घेऊन चला म्हणतात आम्हाला. तर मग म्हणलं चला आता आपल्याला समोरूनच ऑफर येऊन राहिला, जगते म्हटलं. एक आठवड्याचा भाजीपाल्याचा खर्च निघाला आपला नाही का? का गोष्ट सांगते नाही बाबूराव, हं? एका आठवड्यात 400-500 रुपयाचा भाजीपाला खाते का बापा? 400-500 रुपयाचा भाजीपाला खाते का म्हणजे? हं? आठवड्याचा 1 किलो तेल लागते, 1 किलोही नाही पुरत. आता दोनच माणसं आहोत तरी आम्ही 1 किलो तेल नाही पुरत आम्हाला. मग हो सा म्हणजे भाजीपाला सगळा सगळा मीठ वगैरे सगळा पकडला त्याच्यामध्ये नाही का? नाही तर का नुसता भाजीपालाच पकडू? एक हप्त्याचा निघाला म्हणलं तरी खर्च. माहीत आहे माहीत आहे. भाजीपाला आणतो घेऊन का पोटात जातात तर का तू ही रमेश, हं? बायकोसारखा आता बोलून राहिला. माझी बायकोही घरी किटकिटच लावते त्याच्यासाठी, पेताच कशाला पेताच कशाला म्हणते. आता माणूस गाडी चालवेल दिवसभर थकते ना, मग प्यावं लागते ना थोडासा. अरे झाबरू कुठं गेला होता? ते आपल्या शाळेमध्ये नेऊन दिलो ना नाश्ता बिस्ता, हं? चाय नाश्ता नेऊन दिलो. हा बरोबर आहे, मतदान आहे ना आज. हो त्यांच्यासाठी नेऊन द्यावं लागते ना बापा. सरपंच भाऊचा फोन आला होता. असा म्हणजे त्यांच्या घरून गेला का नाश्ता पाणी? हो हो, नाश्ताच्या त्यांच्या घरूनच गेला. हो आता बरोबर आहे, त्यांच्या इथल्या वहिनी सरपंच आहेत तर त्यांच्या इथून नाही तर का? किती लोक आहेत मग? हं? किती लोक आहेत? आहेत आहेत, 4 पोलीस आहेत आणि 8 जण ते आहेत. झाला मग झाबरू, तुझी आज ड्युटी तिकडेच आहे? हो हो तिकडेच आहे, आज दिवसभर मी तिकडेच आहो. मग आता कुठे चालला तर? आईकडे हे चिठ्ठी नेऊन देतो, कोणत्या रूममध्ये आहे कोणता नंबर आहे ते नाही का चिठ्ठी मतदानाची? अरे हो ना रे बाबा, आम्हालाही पाहावं लागेल ना कोणत्या रूममध्ये आहेत तर. किती किती कमऱ्यामध्ये आहे वोटिंग? दोनच आहेत, दोनच रूम आहेत. झाबरू एक काम करशील, काढून ठेवशील ना, येतो मग आम्ही. हो हो काढून ठेवीन ना.
कोणता ते आलू धुवायला टाकली ना पाण्यामध्ये, का बनवून राहिली तर? आई आता आलू चिप्स बनवून घेते म्हणली. आता बनवून राहिली का? कालच तर सायंकाळी आलू छील छूल केली असती, हं आई त्या चिप्स बनवून ठेवली असती. मग आज सकाळी उठला का शिजव साजव केला ना वाळू टाकला.
आता झाला नाही स्वयंपाक, आता छिलते पटापट आणि गुड्डी चिप्स करते आणि मग शिजवते ना वाढू टाकते. आज अजून मतदान करायलाही जायचं आहे ना. जाऊन नाही मग जाऊन 4 वाजेच्या नंतर. आता पाय बापा, आता तू करणे वाली आहे, कर.
कुंता, अ कुंता.
इकडे आहे किचनमध्ये. काऊन जी, का झालं?
अरे ते मतदानाच्या चिठ्ठी आणलो ना, हं? तर मतदान करायला जात नाही का?
जाऊन ना जी, आतापासून जाऊन का करू?
तर केव्हाही मतदान करण्याचं आहे, करून टाकलं झालं बापा.
ते पाय ना, आता चिप्स बनवतो म्हणते मग.
आता राहू दे, उद्या बनवशी. आता बढिया सकाळ सकाळ चालले जा, मग ऊन होते. हं, मतदान करायला चालले जा.
तुम्ही आला का मग मतदान करून?
अरे नाही ना, आधार कार्ड नाही नेलो होतो ना, घरीच होता. मी असाच गेलो होतो तिकडे, तर म्हणलं आता ह्या पाहून घेतो, हं? कोणत्या नंबरवर आहे तर. आईच्या 420 आहे.
आहे की माझी सासू 420च नंबरही चांगला आहे 420. का झालं कोणता, काही म्हणली का? नाही नाही, काही नाही बापा, काही नाही म्हणले. हो ना, माझा नंबर?
तुझ्या 422 आहे ना, माझं 421 आहे.
असा असा लाईन सिरच आहे का?
हो हो, लाईन सिरच आहे ना.
हो तर तुम्ही जाऊन येऊन जा ना करून, हां वोटिंग करून येऊन जा, आईलाही घेऊन जा.
अरे तर आईसोबत तू चालली जाशील ना, म्हणून म्हणतो आता गर्दी नाही आहे, तुम्ही दोघी जणी चालली जा, येऊन जा होटिंग करून.
आई मग आंघोळ करून घ्या ना तर जाऊन मग. हो करतो ना. काढून झाला का पाणी? काढली नाही, काढली पाणी काढली. कोणतं नुसतं थंड पाणी आहे ना आता, हं? कोमट कोमट पाणी आहे बापा. आई आता उन्हाळा आहे ना, किती गरम कडक पाण्यानं आंघोळ करता तुम्ही? हां, असा कोमट राहिला तरी होते बापा, तुम्हाला तर कडकच पाहिजे, उन्हाळा राहो काही राहो काही राहो. हो बाबा, मला तर कडकच पाणी पाहिजे, मी नाही करत, तूच करून घे. थांबा आणून देते. आण लवकर आण. बघितलं तुमच्या आईला? हं बघितलं का, कडक पाणी पाहिजे म्हणतात. आता एवढा उन्हाळा आहे तरी कडक पाणी पाहिजे त्यांना.
आता उन्हाळा आहे म्हणजे आई नेहमी कडक पाण्याने आंघोळ करते, माहित आहे ना तुला? हं? आजच आली आहे का तू? हं? का नवीन आहे? माहीत असूनही तू तशी करते, मग बोलायची करते बाबा तू.
तुम्ही मलाच म्हणा.
आता याच्यामध्ये तुझीच गलती आहे ना. हं? चांगला कडक गरम पाणी दिली असती आईला, कशाला म्हणलं असताना आईनं दोन शब्द तुला.
एखाद्या दिवशी थोडासा कमी गरम पाणी राहिला ना चालत नाही. अहो मी काय म्हणते, थोडे आलू चिलून द्या ना, आम्ही वोटिंग करून येतो मग पटकन शिजवायला मानते मग.
हो आता आलू छिलायचंच काम राहिला माझा.
अहो असे काम करता? प्लीज चिलून द्या ना आलू.
कुठं मेली बापा हे? पाणी आणून दे म्हणलं तर.
जा जा, आई बोलवत आहे, पाणी नेऊन द्या आधी.
हो, जाते ना, छिलून द्याल ना?
पाहतो पाहतो, तू जा.
ओ कुंता, आले आले बापा. एक मिनिट नाही थांबू शकत बापा आई पण. अहो, चला ना वोटिंग करायला.
बापा शांता, तू आतापर्यंत का जायचीच आहे का?
हो बापा, जायचीच आहे. आता घरचे कामं करता करता एवढी वेळ झाली. आता म्हटलं तुम्ही आल्या तर सोबतच चालले जाऊ.
नाही नाही, मी आता येत नाही. आता उन्हातून आलो, हां, मऊ वेचून. आता मी थोडा वेळ आराम करतो, मग जाईन मी वोटिंग करायला.
मी का म्हणते, चला वोट मारून द्या आणि या मग.
नाही नाही शांता, मी आता नाही येत, तू जा.
आता मग जेवण करता का?
नाही बाबा, जेवण नाही करत. मगाशी पोहा खाल्लो होतो ना, आता जेवण नाही करत, मग करीन थोड्या वेळात. तुझं जेवण झालं का?
नाही हो, मी पण पोहे खाल्ली होती ना, तर मलाही भूक नाही आहे. तर म्हणलं आता वोटिंग करून येऊन जाते, मग जेवण करू.
हं, तू ये, तू मतदान करून ये आणि मग जेवण करू, मग जाईन मी नंतर आरामात.
ठीक आहे बाबा, आता मी जाते मग. बापा, आई कोणाकडे राहिल्या? हं? सोबतच तर येत होत्या माझ्या. कुंता, आपल्या तालातच चालते तू, हं? थांबत नाही, काही नाही. हं? मी बुडगा माणूस हळूहळू येऊन राहिलो. आई, ते काडी काऊन नाही धरला तर? काडी टेकत टेकत चांगला होते. नाही नाही बापा, तेवढी बुडगी नाही झालो बापा, काडी धरावा जोगती. मी म्हणलं आता येऊन राहिलं माझ्यासोबतच. मी तर काही जोरात नाही चालत होती ना, हळूहळूच तर चालत होती. हो, सांगते मोठी, हळूहळू चालत होतं. टंगो टंगो तर चालली आपल्याच धूनमध्ये. त्या दोघेही सासवा सुना मतदान करून येऊन गेल्या का बाबा? कुंता, मतदान करून येऊन गेली का? हो ना ताई, आईसोबत गेलो होतो. हे आले ना, सांगायला बसले गर्दी नाही आहे म्हणून. तर म्हणलं आताची ऊनही नाही आहे, जाऊन येऊन जावा. पाय ना, गेला तेव्हा अशी एक ऊन नाही लागली हं, आणि आता पाय कशी ऊन लागून राहिली तर. हो ना मावशी, आता तर 11 वाजायचेच आहेत तरी ऊन झोमून राहिली. का कुंता, आवाजही नाही मारली हं, थांबली नाही. ताई, मला वाटलं तू आली असशील मतदान करून. हो बापा बापा, मी जाते तर आवाज नाही देत का तुला? हं? आताही आवाज दिली तर रमेश भाऊ म्हणतात गेल्या म्हणतात. ताई, ते आलू चिप्स बनवायचे आहेत की नाही? त्या गडबडीमध्ये नाही का घाई घाईनच गेला आम्ही. आता बनवून राहिली का? हो ना ताई. ताई, गुड्डीजवळ दिल्या का आलू चिप्स बनवायची? हो हो, दिलो ना दिलो. तिनेही नाही सांगितलं ताई, तिला माहीत नव्हता. तिला तुमच्या घराकडे पाठवले आणि मग हे आले ते पर्च्या घेऊन आणि मागेच लागले बा, जा जा लवकर म्हणून. हां, चांगला झाला ना. मग कोणाला मारली का? का ताई, आता कोणाला मारली म्हणून विचारते हं? मारली मी, ज्याला मला मारूशा वाटला त्याला केली मी वोट. मतदान गुप्त ठेवावं लागते ना ताई, हं? असं सांगावं लागते का?
काही नाही होत ना, माझ्याजवळ सांगशील तर का मी कोणाजवळ सांगणार आहो का? नाही नाही बापा ताई, नाही नाही ताई, मी आपल्या मतानं दिली बरोबर. शांता, माहीत तर आहे तुला हं? आम्ही कोणत्या पार्टीचे आहो म्हणून, मग विचारते कशाला? आता तुला सांगून याला दिला त्याला दिला मतदान म्हणून, हं? आणि तुला माहीत आहे का आम्ही खरी बोलतो की खोटं बोलतो म्हणून? नाही नाही मावशी, तुम्ही तर बरोबर म्हणता ना. नाही तर का बापा, हं? कशाला सांगायचं की मी याला मतदान केलो, मी त्याला मतदान केलो म्हणून फालतूमध्ये, हं? मग झगडे भांडणं होतात ना. मावशी, तरी पण ओळखू येते म्हणा माणूस, हं? हा माणूस कोणत्या पार्टीचा आहे ना तो माणूस कोणत्या पार्टीचा आहे म्हणून. झाला ना मग, ओळखू येते ना तुला, मग विचारू नको बापा. आता तुला विचारीन कोणाला मारणार आहे होट म्हणून तर सांगशील का? हो ना मावशी, काहून नाही सांगेन? सांग बरं कोणाला मारणार आहे तर. हो हो सांगतो ना, आता मारून तर येऊ दे मावशी, मग सांगतो. पाय ना, शांता तर मोठी शायनी आहे, हं? कशी विचारत होती कोणाला होट केलं, हं? आई सहजच विचारत होती ना ताई, सांगायचा नाही कोणता, हं? कोणालाच नाही सांगायचा मी याला होट दिलो, मी त्याला होट दिलो म्हणून. नाही नाही, आता पाहिलं ना, सांगितली का काही मी? पण आई, तुम्ही कोणाला होट दिले होट सांगा ना. आताच म्हणली ना, हं? सांगायचं नाही म्हणून, अजून विचारून राहिली का? आई मला सांगा ना तर, मी तुमची सूनच तर आहे ना, हं? मी काही म्हणणार आहे का तुम्हाला? नाही नाही बापा, तुलाही नाही सांगत मी, मला ज्याला द्यावाचं वाटलं त्याला दिली मी. शायनी कोटली नाही तर. चल आता घरी. शांतताई शांतताई, थांबा थांबा. बापा रजनी, तू इकडून कुठून आली तर? मागे येऊन आली ना ताई, रस्ता आहे ना मागे येऊन. आता बांध्या खाली झाल्या ना तर मागे येऊन जमते शॉर्टकट. असं असं मतदान करायला चालले का ताई? हो ना. तू येत आहे का मतदान करायला? हो हो, मी मतदान करायलाच येत आहे. कधी आली तर गावावरून? काल आली का? लग्नाला गेली होती ना? नाही ताई, काल नाही आली, काल येणार होती, बस स्टॉपवरही गेली, सगळ्या बसेस बंद होत्या, एकही सुरू नव्हत्या. असं का, काल बसेस बंद होत्या का? आणि आजही डेपोच्या बसेस बंदच आहेत. ते कोणती बाबा शिवशाही म्हणतात ना, तिच्यानं आली मग. आजही जागावं लागला बस स्टॉपवर अर्धा पाऊण तास. असं का? मग शिवशाहीमध्ये अर्धी तिकीट घेतात का? हो हो ताई, अर्धी तिकीट घेतात. मला तर वाटलं आधी की पूर्णच घेत असतील म्हणून, पण नाही, शिवशाहीमध्ये अर्धी तिकीट घेतात, पण थोडी शिवशाहीची तिकीट महागच आहे. असं का? पण ताई काही म्हणा, मज्जा येते मस्त शिवशाहीनं जायला. हं? शिवशाहीनं जायला ना किती लांबचा प्रवास राहिला ना काही वाटत नाही, मस्त मज्जा येते. हो ना. चल बापा, ऊन आहे, झोमून राहिली, चल लवकर. हो हो, चला चला.